चांदूरबाजार तालुक्यात अनेक गणेश मंडळांनी आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने बाप्पांचे आगमन करून अनेक कार्यक्रमाचे आयोजन केले. मात्र स्वामी गणेश मंडळ यांनी अनेक वर्षांपासून जोपासलेली परंपरा कायम ठेवत इतर खर्च न करता गोरगरीब लोकांना अन्न, वस्त्र, निवारा देऊन एक मोठा समाजवादी उपक्रम राबविला आहे. हा उपक्रम 16 वर्षांपासून स्वामी गणेश मंडळ राबवित आहे. भुकेल्यांना अन्न वाटप करणे, तहानलेल्यांना पाणी देणे हा एक मदतीचा आधार देण्याचा प्रयत्न केल्याने मंडळाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही जल्लोषात नव्या उत्साहात विघ्नहर्ता गणरायांचं घराघरात सार्वजनिक गणेश उत्सव मंडळात वाजत गाजत आगमन केले. या दरम्यान वरुण राजाने जोरदार हजेरी लावली असतानाही भाविकांचा उत्साह कायम असल्याचे पाहायला मिळाले. अशातच चांदूरबाजार तालुक्यातील अनेक गणेश मंडळ यांनी आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीने बाप्पांचे आगमन करून कार्यक्रम आयोजित केला. मात्र तालुक्यात स्वामी गणेश मंडळ यांनी अनेक वर्षांपासून जोपासलेली परंपरा कायम ठेवत इतर खर्च न करता गोरगरीब लोकांना अन्न, वस्त्र, निवारा देऊन एक मोठा समाजवादी उपक्रम राबविला आहे. हा उपक्रम 16 वर्षांपासून स्वामी गणेश मंडळ राबवित आहे. भुकेल्यांना अन्न वाटप करणे, तहानलेल्यांना पाणी देणे हा एक मदतीचा आधार देण्याचा संकल्प मंडळाने हाती घेतला आहे.
मागील 16 वर्षापासून हा गणेशोत्सव आम्ही इथे साजरा करतो. आम्ही जेव्हा कॉलेजला होतो, फर्स्ट इयर सेकंड इयरला होतो, त्यावेळेसपासून आम्ही इथे गणपती उत्सव सुरू केला. इथे आमचं घर नाही, जागा नाही, काही नाही, पण त्या खाजगी जागेवर आम्ही गणपती उत्सव सुरू केला आणि हा महाप्रसाद मागील 16 वर्षापासून सुरू आहे. आधी आमच्याकडे बेसन भाकर आमच्याकडची प्रसिद्ध होती, पण आता त्या भाकरी वगैरे करायला बाया वगैरे मिळत नाही, त्या कारणानं आम्ही आता थोडं चेंज केलेलं आहे. आणि गोरगरीब लोकांच्या मुखी हा घास गेला पाहिजे, हा आमचा एक हेतू असतो.
ही संकल्पना आपल्या मनामध्ये कशी काय आली?
कुठला गोरगरीब भटके लोक असतात, ज्यांना जे अन्नदानापासून वंचित राहते, तर एक दिवस तरी आपल्याकडून त्यांना खाऊ घातला गेला पाहिजे, या उद्देशाने आम्ही त्यांना खाऊ घालतो. ते म्हणजे त्यांना ते प्रसादाचा जो प्रसादाच्या स्वरूपात, देवाच्या प्रसादाच्या स्वरूपात त्यांना ते जेवू घालतो आम्ही.
किती लोकांनी याचा आतापर्यंत लाभ घेतलेला आहे?
साधारण दरवर्षी 1500-2000 लोकं राहतात. यावर्षी तर 500-700 लोकं तुमच्या समोरच होऊन गेलेले आहेत. आणि परमेश्वरानं साथ दिली तर पुढील जोपर्यंत आहे तोपर्यंत असं चालू राहिलं पाहिजे.
याकरिता सागर बनके, मयूर कोंडे, सुमित मोहोड, आनंद अग्रवाल, ऋषी बनके, रोहित पनके, सौरभ डांगरे, कुबेर माकोडे, गोपाल विजेकर यांनी पुढाकार घेऊन मदतीचा आधार दिला. याकरिता तालुक्यामध्ये कौतुकाचा वर्षाव झालेला पाहायला मिळत आहे.